हाय हॅलो नमस्कार, मी Sarika, sarikaskitchen and व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी सकाळी मी व्हिडिओची सुरुवात केली आणि मस्त रात्री पाऊस पडला होता आणि सकाळचं इतकं छान वातावरण झालं होतं ना, सगळीकडे असं हिरवं मस्त छान दिसत होतं. आणि एक रात्री पाणी पडल्यामुळे ना तुळशीला किंवा असं झाडांना एक छान प्रकारचा टवटवीतपणा आला होता, एकदम छान दिसत होतं. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि छानपैकी असं छान दिवसाची सुरुवात झाली आहे. सकाळी सकाळी मस्त असं एकदम फ्रेश वाटत होतं, म्हणून चला म्हटलं आज सकाळी सुरुवात करूया व्हिडिओची. आणि सकाळी मस्त असं ऊन पडलं होतं कोवळं. हे बघा खूप छान असं व्ह्यू दिसत आहे ना बाहेरचा, एकदम छान वाटतंय ना, सगळीकडे हिरवंगार वाटतंय. आणि सकाळी सकाळी मस्त सूर्यांची किरणं पडली होती कवळी, त्यामुळे आणखीच छान दिसत होतं. पाहू शकता हे बघा सूर्यदेवांनी मस्त आपली दर्शन दिलेले आहे, मस्त छान कोवळी ऊन पडलेले आहे. आणि छान अशी दिवसांची सुरुवात झाली ना, पूर्ण दिवस असं फ्रेश जातो, अजिबात कंटाळा येत नाही. त्यामुळे असं हे बघा मी आता पूर्ण गोठा वगैरे साफ करून घेते. असं आमच्या अंधाराच्या समोर अंगणातच गोठा आहे गायींचा आणि आमच्या घरी गाई ते आहेत सुरुवातीपासूनच, त्यामुळं सकाळी सकाळी उठल्या उठल्या गाईचं तोंड दिसतं ना, त्यामुळे छान असतं आणि पूर्ण दिवस चांगला जातो आपला. आणि कोण म्हणतं घरामध्ये निगेटिव्हिटी येते, गाई जर गोठ्यात असेल ना आपल्या दारासमोर तर अजिबात निगेटिव्हिटी अजिबात येत नाही. खूप छान पॉझिटिव्हिटी वातावरण असतं आपल्या घरामध्ये, कारण गाय खूप शुभ असते. त्यामुळे सकाळी सकाळी उठलं ना गाईचं तोंड दिसतं. मी तर सकाळी उठल्या उठल्या अगोदर गाईचं तोंड बघते आणि नंतरच कामाला सुरुवात करत असते. हे बघा मी गोठा पूर्णपणे साफ करून घेतला आहे आणि छान असा गोठा सकाळी सकाळी साफ करून घेतलं ना खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि बाकीची कामं मी करत असते, मग आंघोळ हे वगैरे सगळं साफ, नंतर झाडझूडवरची सगळं करत असते. ते गाईला चारा पण टाकलेला आहे. नंतर आता मी बाकीची कामं कामाला लागते. मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाले आणि मस्तपैकी देवपूजा करून घेतली, कारण सकाळी सकाळी देवाची पूजा केली ना खूप छान मनाला प्रसन्न वाटतं ना, एकदम छान दिसतं. आणि छान फुलं आणलेली होती आणि ही लाल जी आहेत ना जास्वंदीची, ती घरचीच आहेत, भरपूर अशी निघालेली आहेत. आणि ही डबल जास्वंद असल्यामुळे एकदम छान दिसत आहेत ना, असे लाल पांढरे पिवळे असे फुलांनी जर छान असं देवघराची सजावट केलेली आहे. आणि छानपैकी अशी पूजा तयार झालेली मांडलेली आहे. आणि सकाळी सकाळी पूजा अशी तयार केली ना, करून घेतली तर खूप छान वाटतं, मनाला खूप प्रसन्न वाटतं ना. आणि वरती फोटो वगैरे आहेत थोडेफार, तिथे पण मी फुलं लावून घेतलेली आहेत. बघू शकता एकदम लाल छान दिसत आहेत ना फुलं, खूप छान निघतात आणि भरपूर सारे निघतात फुलं. त्यामुळे खूप मोठं झाड आहे जास्वंदीचं, बाहेर अंगणात तुम्ही बघितल्याच असाल तेव्हा. आणि माझं पूर्ण देवघराचं ते सगळं झालेलं होतं आणि स्वयंपाक पण मी करून घेतला होता पटपट, कारण पाडव्याची मी सगळी तयारी केलीच होती, साफसफाई.
फक्त कपाट आवरायचं राहून गेलं होतं. म्हटलं चला आज दुपारी करूया तेवढं काम. आणि पूर्ण कपाट खाली केलं आणि सगळ्या साड्या कवरमध्ये टाकून घेतल्या, कारण मी जे साड्यासाठी कवर मागवले होते गेल्या वर्षीच मिशोवरनं, खूप छान क्वालिटी आहे आणि खूप छान लागलेले आहेत. त्यामध्येच मी पूर्ण साड्या हे टाकून देते आणि घड्या करून एकदम छान व्यवस्थित राहतात. आणि त्यातल्या त्यात ब्लाऊज टाकून दिलं ना खूप छान आपल्याला टाईमवर सापडतं ना. हे बघा, अशा प्रकारे मी काही लावून घेतलेले आहेत साड्या आणि ब्लाऊज पण त्यामध्येच ठेवून देते. आपल्याला जे वेअर करायचं तेव्हा पटकन त्यातलं ब्लाऊज सापडतं आणि लगेच आपल्या वेळेची बचत होते. त्यामुळे पूर्ण कपाट आवरून घेणार आहे. आणि वरती हँगरवरती मी काही साड्या ठेवलेल्या आहेत, जे साध्या आहेत ते जे आपल्याला पटकन घालता येते जर कुठं बाहेर जायचं असलं. आणि जे हेवी आहेत ते मी ते ह्याच्यामध्ये कवरमध्ये टाकून देते. अशा प्रकारे हे बघा, पूर्ण मी कपाट खाली करून घेतलेलं आहे. खूप पसारा पडलेला आहे ना. आणि हे एक ब्लाऊज आहे जांभळ्या कलरचं, ते मी स्टिच केलेलं होतं. वर्क पूर्ण वर्क केलेलं आहे कुंदनचं वगैरे, बघू शकता खूप छान केलेलं आहे. आणि याला एकदाही वेअर केलं नाही, तसंच ठेवून दिलं होतं. आणि आता हे बघा, खूप छान वर्क झालेलं आहे यावरती. आणि याला मी साडीमध्ये ठेवून देते प्रत्येक साडीवरलं. जर तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला, छोटासा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.